निपुण भारत पूरक शैक्षणिक साहित्य संच चोवीस पंचवीस मराठी माध्यम ह्या पेटीचं नाव आहे. या पेटीत जरा हातला तिथून आपण एकूण तेहतीस प्रकारची साहित्य आहेत. त्यातील काही साहित्य आपण इथं पाहिलेले आहेत. हे जे साहित्य आहे ते संख्या, नैसर्गिक संख्या संच, समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, संयुक्त संख्या याच्यावर काय ठेवायचे आहेत आपल्याला, ते छोटे छोटे ब्लॉक ठेवायचे आहेत आणि मग उत्तरसूचीतून ते आपण पाहणार आहोत. या प्रकारचं हे एक साहित्य आहे. दुसरं जे साहित्य आहे ते विविध प्रकारच्या भौमितिक आकार आहेत. आता या आकारामध्ये तुम्ही पाहिला तर षटकोन आहे. हा मोठा षटकोन आपण कोऱ्या कागदावर ठेवला आणि कडून आउटिंग केलं पेन्सिलनं तर एक मोठा षटकोन, पुन्हा त्याच्यापेक्षा छोटा, त्याच्यापेक्षा छोटा, त्याच्यापेक्षा छोटा असे विविध षटकोन आपण काढू शकतो. त्याप्रमाणे छोटे वर्तुळ, मोठे वर्तुळ अशा प्रकारचा आहे. पुन्हा छोटा चौरस, मोठा चौरस या प्रकारचा आहे. अशा यातून आपण विद्यार तुम्हाला चांगल्या प्रकारची माहिती मिळू शकते. आता हा त्रिकोण घेतला तर हा कसला त्रिकोण आहे, तर हा समभुज त्रिकोण आहे. पण यात वेगवेगळ्या प्रकारचे त्रिकोण आहेत. इथं जर तुम्ही गेला तर हा वेगळाच त्रिकोण आहे. याची दोन दोन्हींची मापं बघितली तर हा काटकोन त्रिकोण आहे. अशा प्रकारची माहिती याच्यातून आपल्याला मिळू शकते. आणि अशा प्रकारचं तेहतीस प्रकारचं साहित्य या पेटीमध्ये आहे आणि ते मराठी आणि गणिताचं आहे. हे साहित्य सुरक्षित राहण्यासाठी आपल्याला ही पेटी दिलेली आहे. समजलं का मुलांनो? धन्यवाद.